दिनांक 14 एप्रिल 2025 नाशिक येथील भार्गवी अविरल गोदामाई मिशन अंतर्गत भार्गवी महिला बहुउद्देशीय संस्था व त्यांच्या सर्व सहकारी मिळून गोदामाईची व पर्यावरणाची स्वच्छता व सेवा करतात. तपोवनमध्ये गेल्या एक वर्षापासून गोदावरी नदी स्वच्छता मोहीम राबवली जाते. या कार्याची सुरुवात 14 एप्रिल 2024मध्ये सुरू झाली व एक वर्ष न थकता न थांबता हा प्रवास सुरू आहे. स्वच्छता करत असताना अनेक अडचणी आल्या. पाण्यातील घाण, कचरा, निकामी कपडे, प्लास्टिक, देवी देवतांचे फोटो, पर्यटक यांनी फेकलेला कचरा अशा अनेक गोष्टींची साफसफाई करत असताना कोणतीही कमीपणा न बाळगता निस्वार्थ मनापासून नदी स्वच्छता कार्य करत असणाऱ्या सेवकांना 14 एप्रिल 2025 रोजी तपोवन इथं गोदामाई सेवा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संदीप विनायक काकड आणि भार्गवी महिला सेवाभावी संस्थाच्या संस्थापिका अध्यक्षा सौ प्रतिभा म्हस्के यांच्या संयुक्त विद्यमानानं गोदामाई सेवा पुरस्कार देऊन 21 गोदावरी नदी स्वच्छता सेवेकरी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सौ प्रतिभा म्हस्के, सौ हर्षाली भोसले, श्री चंदू पाटील, श्री मनोज साठे तसेच इतर मान्यवर यांनी नदी स्वच्छता व आलेला अनुभव सांगितले. त्यानंतर सन्मान करण्यात आला. सन्मानार्थी पुढील प्रमाणे: सौ प्रतिभा म्हस्के, श्री चंद्रशेखर पाटील, श्री मनोज साठे, सौ माधुरी भावनाथ, अभिनेत्री हर्षाली भोसले, डॉक्टर संदीप काकड, सुनंदाताई पाटील, सीमाताई हंगेकर, सीमा राजपूत, आशा हरिश्चंद्र, नेहा कुलकर्णी, सुनीता धनतोले, मानवी शिंदे, दीपा म्हस्के, रुपाली ठोंबरे, शीतल कुईते, अमिता मंचनंदा, भारती निकम, ॲडव्होकेट विद्याताई देवरे निकम, निकम सर, रेश्मा जाधव, मयुरी कोल्हे इत्यादी मान्यवरांची गोदामाई सेवा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
जय हरी.
14 एप्रिल खरं तर हा दिवस एखाद्या विचाराला व्यापकता कशी मिळावी याच्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे असं म्हणता येईल. ज्या एका माणसाचा विचार सगळ्यांपर्यंत पोहोचला आणि तो विचार शाश्वत होऊन गेला. म्हणजे साधा आता आपण आज बघितलं, एखाद्या जिल्हा परिषद शाळेचा, एखाद्या क्लासचा किंवा एखाद्या प्रायव्हेट शाळेचा शिक्षक आहे, शिक्षिका आहे, किती लोकांना शिकवता? किमान 60 एका वर्गात, बरोबर आहे? 2, 4, 5 वर्ग शिकवत असतील. सो त्याचं जे काही त्यांना मानधन मिळतं, पण ती एका वेळेस एका वर्गातल्या 60 लोकांना शिकवतात. मग अशाच हिशोबानं जर पाहिलं तर मी 6 लोकांना शिकवतोय, तर ह्याच्यात काय नवल आहे? तो काहीच नाही. की आज कोणत्या लेवलला येऊन विचार करतोय आपण, त्या विचाराला शाश्वतता आली. पण आजच्याच दिवशी आपण ज्यांनी 6 मुलींना शिकवलं 2 दिवसापूर्वी, त्यांची आपण पूजा, स्टेटस बिटस सगळं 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 केलं. सो ते एक आहे राक्षसत्व.
खूप खूप अभिनंदन की आपण हे जे वर्ष झालं नेतृत्व घेतलेलं होतं की गोदामाईला कसं स्वच्छ ठेवता येईल, जलप्रदूषण कसं कमी करता येईल, यासाठी आपण काटेकोरपणे सगळ्या गोष्टी करत होतो. आम्हाला वेळ नसायचा, पण आमची ताई ही ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा तिची वेळ अटेंड करत होती आणि ती तिथे जात होती स्वतः, त्या पाण्यातून घाण काढणं किंवा इतर सर्व गोष्टी करणं, ह्या सगळं ती एकटी करत होती. म्हणजे तिला सोबत असली नसली. आणि हर्षाली आणि ताई ह्या दोघींनी तर खरंच वर्ष झालं पूर्ण म्हणजे त्यांनी वसाच घेतला होता की जलप्रदूषण थांबवायचं. पण हे एकटा एक आणि दोन जणांचं काम नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून, म्हणजे पूर्ण नाशिककर, नाशिक नागरिक जो आहे त्याला प्रत्येकाला गरज आहे की त्यांनी हे स्वतंत्र नदीला स्वच्छ ठेवण्याचं काम करायला पाहिजे. एक आणि दोन जण किंवा आपण आपली एक भार्गवी पूर्ण जमा जरी होऊन केलं तरी हे इतकं सोपी काम नाही आहे. तर प्रामाणिकपणे सांगायचं म्हणजे असं की नाशिककरांनी सगळ्यांनी हा घ्यायला पाहिजे की आपली गंगा माता आहे, त्यामध्ये आपण खरं तर तिला प्रदूषण करायचं की तिला स्वच्छ ठेवायचं, हा विचार प्रत्येकाने करायला पाहिजे. आणि कारण की आपण आपलं स्वतःचं भविष्य खराब करतो आहोत.
तर तिला काही वेदना होतात की नाही होत, घेऊन प्रत्येक गोष्ट नदीमध्ये फेकायची, नदीमध्ये फेकायची, हे मला योग्य वाटत नाही. तर हेच मला सांगायचं आहे की मी तर बोलतेच आहे, पण तुम्ही पण ह्या गोष्टीवर जनजागृती करा. स्वतः स्वतः सुधारलं तर आपण जगाला सुधरू शकतो. आणि हे तर पण सगळ्यांना माहिती आहे का एक बाई शिकली तर ती जगाला शिकवू शकते. तर हे तर आपण करू शकतो की तर आपण कुटुंबासोबत आपण आपण जगालाही शिकवावं, हीच मी विनंती करते की याच्यावर आपण लवकरात लवकर प्रतिबंध करावा आणि प्रत्येकाला सांगावं की आपल्या आईला, गोदा आईला वाचवण्याचा प्रयत्न करा, कारण की ती खूप आजारी झालेली, तिला ऑक्सिजनची खूप गरज आहे. तर त्याच्या माध्यमातून का होईना एवढा आपण प्रयत्न करावा.
प्रतिनिधी प्रवीण पवार, सिन्नर, नाशिक.